कर्जत तालुक्यातील प्रगत शेतकरी म्हणून ओळखले जाणारे विनय वेखंडे यांनी आपल्या शेतात यावर्षी लाल कांद्याचे पीक घेतले आहे. फुरसुंगी जातीचा लाल कांद्याचे तब्बल दीड टन उत्पादन घेतले असून त्यापैकी एक किलो देखील हे शेतकरी विक्री करणार नाहीत. पश्चिम आणि उत्तर महाराष्ट्रात कांद्याचे पीक घेण्यासाठी साधारण चार महिन्याचा कालावधी लागतो. मात्र या भागातील दुबार शेतीसाठी सोडलेले कालव्याचे पाणी हे चोहोबाजूनी परिसर हिरवेगार करण्यासाठी मदतगार ठरत आहे. त्यात येथील हवामान देखील थंडगार असल्याने निश्चित कालावधीचे आधी कांद्याचे पीक हाती आले आहे. कांद्याचे सर्व पीक लागवड केलेल्या वाफ्यातून काढून बाहेर माळरानावर ठेवले आहे. त्या कांद्याचे शेतीमधून साधारण दीड टन पीक उपलब्ध झाले असून हा सर्व कांदा शेतकरी विनय वेखंडे हे आपल्या घरी नेऊन साठवण करून ठेवत आहेत. वेखंडे यांच्या घरी कांदा साठवण करण्याची व्यवस्था असल्याने सर्व दीड टन कांदा साठवला जाणार आहे. त्याचवेळी कांद्याचे सर्व उत्पादन हे आपल्या कृषी पर्यटन केंद्रासाठी वापरात आणले जाणार आहे. त्यामुळे कोकणात लाल कांद्याची शेती यशस्वी होत नाही हा निकष प्रगत शेतकरी विनय मारुती वेखंडे यांनी खोटा ठरवला आहे.
यावर्षी मी कांदा लागवड केली होती, कलिंगड लावलं आणि कडधान्य पण लावलं. कांदा मी पाच गुंठे कांदा लावला होता आणि पाच गुंठ्याला रोपं मी मंचरवरून आणली होती. पुन्हा फुरसुंगी जातीची रोपं होती आणि मला ती साधारणतः साडेतीन हजार रुपये मला त्याचा खर्च झाला होता आणायला आणि लागवड वगैरे करून सा साधारणतः एक सात साडेसात हजार रुपये माझा त्याच्यासाठी खर्च झाला. आणि आत्ता प मी कांदा काढलेला आहे, साधारणतः तो दीड एक टन कांदा मला होईल आणि आजच्या भावाने जरी विचार केला तरी पंचवीस रुपये आज भाव आहे, त्यामुळे तीस एक हजार रुपये मला त्या कांद्याचे होते. कलिंगड एक एकर लावलं होतं. साधारणतः दरवर्षी मी दहा ते बारा क्विंटल बारा एक क्विंटल बा बारा एक टन मी का कलिंगड काढतो, पण यावर्षी मला कलिंगड थोडं कमी झालं, आठ आठ टन साधारणतः ॲव्हरेज मिळाला मला. आणि यावर्षी त्या दरवर्षीच्या हिशोबात कलिंगडचे रेट पण तेवढे नव्हते. आणि विशेष म्हणजे दरवर्षी क कडधान्य करतो, पण आपल्याकडे जो आमच्या राजांना क्षेत्रामध्ये जे दुबार भातशेती आहे तिथंशी जो एक याचा पाऊस पडतो, मध्ये जो पाऊस पडतो त्याचा कडधान्याला फायदा होतो, पण ह्यावर्षी क अजिबात पाऊस न पडल्यामुळे कडधान्यसुद्धा तेवढ्या मोठ्या प्रमाणात झालं नाही. तर थोडंफार क आंब्याची रोया आहेत, आंबा साधारण एप्रिल एंडपर्यंत आंबा काढायला होईल माझा.
तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता? बाकी शेतकरी शेती विकण्याच्या विचारात असतात, तर त्यांना एक तुमच्याकडून कुठला सल्ला देणार?
शेती माझं म्हण शेतकऱ्यांना म्हणणं आहे की आपण शेती विकू नये आणि शेतीमधून मिश्र पीक घेण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून एक पीक गेलं तरी दुसऱ्या पिकामधून आपल्याला काही ना काही मिळत असतं. आणि शेतीने शे शेती जर टिकली तरच आपण आपला हा हा शेतकरी टिकणार आहे किंवा आपल्या भागाचा विकास हा शेतीवरच अवलंबून आहे.
हा फळमाशीचा गंध सापळा आहे. याच्यामध्ये नरमाशीचा वा वास असा असतो, सेंट असतो आणि त्याच्यामध्ये फळमाशी जी मादी माशी असते ती आकर्षित होते आणि त्याच्यामध्ये ती मरते. मग त्यामुळे मग तिची वाढ होत नाही आणि त्याच्यामुळे फळांना कुठलेही डंक न मारल्यामुळे फळामुळे कुठल्याही प्रकारची कीड नाही होत. त्याच्यामध्ये हे लावल्यानंतर साधारणतः दीड महिना याच्यामध्ये तो हे असतो. दीड महिन्याने परत एकदा त्याला डबल आपल्याला टाकावा लागतो.
कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.